shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बांधकाम परवानगीसह सर्व प्रकारची ऑनलाईन फाईल दाखल होण्यापूर्वी त्याची छाननी करून घ्यावी. ऑनलाईन फाईल दाखल होण्यापूर्वीच त्रुटी दूर करून घेतल्यास पोर्टल फाईल प्रलंबित करणार नाही, अशा सक्त सूचना आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी नगररचना विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. दरम्यान प्रलंबित असलेल्या प्रकरणाबाबत जाब विचारून त्याची कान उघडणीही त्यांनी केली. नागरिकांनीही ऑनलाईन फाईल दाखल करून घेण्यापूर्वी त्याची छाननी करून घ्यावी, जेणेकरून त्रुटी विरहित फाईल दाखल होईल व ती प्रलंबित राहणार नाही, असेही आयुक्त डांगे यांनी म्हटले आहे. आमदार संग्राम जगताप यांनी विधानसभेत नगररचना विभागाच्या कारभाराविरोधात तक्रार केली होती. त्याची दखल घेता आयुक्त डांगे यांनी गुरुवारी तत्काळ नगररचना विभागाच्या कामकाजाचा व, व प्रलंबित प्रकरणाचा आढावा घेतला. शहरातील क्लोरा ब्रूस बॉईज हॉस्टेल समोरील रस्त्यावर एका युवकावर कोयता चॉपर प्राणघातक हल्ला केल्याची घटना बुधवारी मध्यरात्री घडली. अलजैद रहीम शेख असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याने दिलेल्या जबाबावरून चार जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बँकमध्ये प्रलंबित असलेले कर्ज प्रकरणाचे अर्ज तातडीने निकाल काढण्यात यावेत. सुट्टीच्या दिवशी बँकमध्ये कर्ज प्रकरणाच्या निपटाऱ्यांसाठी विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आले. बँकमध्ये प्रलंबित असलेले कर्ज प्रकरणाचे अर्ज तातडीने निकाली काढण्यात यावेत. सुट्टीच्या दिवशी बँकमध्ये कर्ज प्रकरणाच्या निपटाऱ्यांसाठी विशेष कॅम्पचे आयोजन करत अर्जाची असलेली प्रलंबितता संपवण्यात यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिल्या. दरम्यान लाभार्थ्यांनी कर्जासाठी सादर केलेले अर्ज किरकोळ असलेल्या त्रुटी अभावी नाकारू नयेत. अर्जामध्ये त्रुटी नसतानाही अर्ज नाकारल्यास त्याची जबाबदारी बँकवर निश्चित करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
देहरे येथे इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या एका तरुणीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने पुणे येथून ताब्यात घेतले. या गंभीर गुन्ह्यातील मुख्य आरोपी तन्वीर शफीक शेख आणि त्याचा साथीदार सोहेल रियाज शेख यांना पकडण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे प्रभावी कारवाई केली. कौडगाव येथे एका शेतजमिनीवरील ताबामारीच्या प्रकरणावरून झालेल्या वादातून जातीवाचक शिवीगाळ आणि जीवे मारण्याच्या धमकीचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.